जय जिजाऊ, मी Ashish magar, स्वागत आहे तुमचं ATM GURU या युट्यूब चॅनलवर. बघा, जरांगे पाटलांनी सोशल मीडियावर बोलताना किंवा पत्रकार परिषदेमध्ये बोलताना वारंवार एक गोष्ट सांगितलेली आहे की मला बदनाम करण्यासाठी व्हिडिओंची मोडतोड करून त्या व्हिडिओमध्ये माझं बदनामीकारक काही असेल अशा गोष्टी प्रसारित केल्या जातील किंवा अशा पद्धतीनं फेक तयार केल्या जातील आणि समाजामध्ये माझी बदनामी करण्यात येईल किंवा या महाराष्ट्रामध्ये माझी बदनामी करण्यात येईल आणि मला संपवून टाकण्यात येईल, अशा वारंवार त्यांनी प्रेसमध्ये सांगितलं, सोशल मीडियावर सांगितलं. आणि अगदी तेच आता समोर आलेलं आहे की जरांगे पाटलांची समाजामध्ये बदनामी व्हावी, maratha समाजामध्ये विशेषतः त्यांची बदनामी व्हावी आणि maratha समाज त्यांच्यापासून दूर जावा म्हणून सुरुवातीला एक आता व्हिडिओ समोर आलेला आहे. हा व्हिडिओ काय आहे तर बघा, मी पहिल्यापासून जरांगे पाटलांच्या आंदोलनात अगदी पहिल्या दिवसापासून म्हणजे ज्या दिवशी लाठी हल्ला झाला होता त्या दिवशीपासून जरांगे पाटलांची बाजू सोशल मीडियावर मांडत आहे आणि तीही अगदी ताकदीनं मांडत आहे. त्या बाबतीत जरांगे पाटलांनी सुद्धा माझं कौतुक केलेलं आहे. मग आता सध्या सोशल मीडियावर जरांगे पाटलांच्या बाबतीतली माहिती किंवा जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं जे maratha समाजाचं आंदोलन आहे हे आंदोलन सोशल मीडियावर मी ताकदीनं पेललेलं आहे, ताकदीनं चालवलेलं आहे. आणि म्हणून जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सोशल मीडियावरची जी ताकद आहे ती ताकद कमी करण्यासाठी किंवा ज्या व्यक्तीनं आतापर्यंत जरांगे पाटलांविषयी चांगलं बोललेलं आहे किंवा जरांगे पाटलांच्या लढ्याला पूर्ण ताकदीने पाठिंबा दिला आहे किंवा जरांगे पाटलांचा लढा समाजामध्ये तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी सोशल मीडिया वापरलेला आहे, त्याच व्यक्तीकडून जर जरांगे पाटलांच्या बाबतीत काही जर चुकीचं बोलण्यात आलं किंवा चुकीचं तसं जर प्रेझेंट केलं तर नक्कीच जरांगे पाटलांसोबतच्याच माणसांनी जरांगे पाटलांना वाईट बोलले आणि असं दाखवून जरांगे पाटलांची बदनामी करण्यासाठीचा हा खूप मोठा घाट आहे, कट आहे, प्रयत्न आहे. आतापर्यंत जरांगे पाटलांच्या सोबत असलेले वेगवेगळे लोक फुटले, काही पैशाला बळी पडले, काही वेगवेगळ्या दबावाला बळी पडले आणि जरांगे पाटलांपासून दूर गेले. त्याच्यामध्ये मग खूप नावं आहेत, आपण ते घेऊ नये. एक उदाहरणादाखल जर सांगायचं झालं तर बारसकर महाराजासारखे महाराज आहेत किंवा त्यांचं काय नाव आहे ते मला माहित नाही, पण अशा प्रत्येक लोकाला आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून धडा शिकवला. पण आता एक सोशल समाज माध्यमामध्ये किंवा सोशल मीडियामध्ये जरांगे पाटलांची बदनामी करण्यासाठी एक मेसेज फिरत होता आणि तो मेसेज असा होता की जरांगे पाटलांच्या हेकेखोरपणामुळे मराठ्यांचं EWS आरक्षण गेलेलं आहे आणि अशा पद्धतीने हे मेसेज फिरत होता आणि maratha समाजाला जरांगे पाटलापासून तोडण्याचा प्रयत्न करत होते किंवा जरांगे पाटलांची maratha समाजातच बदनामी करण्याचं एक मोठं षडयंत्र होतं. आणि हे षडयंत्र आपण परत लावण्यासाठी किंवा हे षडयंत्र मोडीत काढण्यासाठी आपण एक व्हिडिओ केला होता की खरंच EWS चं आरक्षण कोणामुळे गेलं, जरांगे पाटलांमुळे गेलंय का सरकारमुळे गेलंय? आणि आपण यावर एक व्हिडिओ केलेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये आपण असं स्पष्टपणे सांगितलेलं होतं की जरांगे पाटलांमुळे EWS चं आरक्षण न जाता शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे गेलेलं आहे. पण या व्हिडिओमधील जो आधीचा भाग आहे म्हणजे सुरुवातीचा भाग आणि शेवटचा भाग हे दोन्ही भाग कट केले आणि मोडतोड करून बरोबर मी जे जरांगे पाटलांबद्दल सोशल मीडियामध्ये जे बोलल्या जात होते त्यांच्या बदनामीसाठी तो जो बोलून दाखवलेला भाग आहे तोच बरोबर तिथं घेण्यात आलेला आहे. आणि मग असं दाखवण्यात आलं की magar Sir हे जरांगे पाटलांच्या विरोधात बोलत आहेत आणि मग याला इतकी हवा दिल्या चाललेली आहे की NDTV असेल, जय महाराष्ट्र news असेल, NDTV live news असेल किंवा वेगवेगळ्या news चॅनल, वेगवेगळे युट्यूब किंवा वेगवेगळे फेसबुक अकाउंट आणि एक्स ट्विटर हँडल याच्यावरून सुद्धा हा तो तोडजोड केलेला किंवा तोडमोड केलेला तेवढाच भाग प्रसारित होत आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की हा व्हिडिओ पूर्णपणे चुकीच्या पद्धतीनं मोडून तोडून तयार केलेला आहे. काही नीच लोक आहेत जे maratha समाजाच्या आरक्षणामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा maratha समाजामधील जे कोणी व्यक्ती, जो कोणी समाज जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे किंवा जरांगे पाटलांच्या आदेशावर काम करतो आहे त्यांना जरांगे पाटलांच्या म्हणजे विरोधात दाखवून ह्या लढ्यातील एक एक त्यांचा समर्थक किंवा एक एक त्यांचा अनुयायी किंवा एक एक त्यांचा सहकारी या बाजूला जात आहे असं दाखवण्याचा प्रयत्न होत आहे. बघा, मूळ व्हिडिओ जो आहे जो मी केला होता की EWS आरक्षण नेमकं कोणामुळे गेलं, त्याला कोण कारणीभूत आहे, त्या व्हिडिओची लिंक सुद्धा कमेंटमध्ये दिलेली आहे किंवा इथं तुम्हाला आय बटनवर दिसेल, तो मूळ व्हिडिओ आहे. पण या मूळ व्हिडिओ मधला जो मूळ गाभा आहे तो पूर्णपणे बाजूला केला आणि जे बदनामीकारक म्हणजे मुद्दामून तयार केलं, जे मी वाचून दाखवलेलं आहे किंवा मी जे सांगितलेलं आहे की बाबा अशा पद्धतीने जरांगे पाटलांची बदनामी होत आहे, ते जे होतं तेवढंच काटलं आणि मग त्याला असं दाखवलं की magar Sir हे जरांगे पाटलांच्या विरोधात बोलत आहेत. आता तुम्हाला दोन्ही व्हिडिओ, हा पहिला व्हिडिओ सांगितला तर दोन्ही व्हिडिओमध्ये पहा, मी पहिल्या व्हिडिओमध्ये काय म्हटलं ते आधी ऐका. मग आपण काय मागितलं होतं की बाबा आम्ही काय आहोत, कुणबीच आहोत, म्हणून आम्हाला कुणबी म्हणून आरक्षण द्या, पण ते दिलं नाही, आपल्या माती मारलं SEBC आणि SEBC आपल्या माती मारल्यामुळं आपलं EWS चं आरक्षण गेलं. जर आपल्या माती SEBC मारलं नसतं तर आपण OBC मधून आज नाही उद्या आरक्षण आपल्याला मिळालं असतं आणि तोपर्यंत आपल्याला EWS चालू राहिलं. म्हणजे आपल्याला OBCतलं तर मिळालं नाहीच नाही, हे तर दिलंच नाही, OBCतलं तर आपल्याला दिलंच नाही, पण EWS मधून पद्धतशीररित्या बाहेर काढून टाकलं आणि आपल्या माती मारलं SEBC, जे की BR सारखं टिकणार नाही. म्हणजे एकंदरीत maratha समाजाचा गेम कोणी केलाय? जरांगे पाटलांनी केलाय, ज्यांनी आपलं स्वतःचं घरदार कुटुंब मागच्या 10 महिन्यापासून सोडलंय, मागच्या 20 वर्षापासून आरक्षणासाठी लढत आहेत, ज्यांच्या पूर्ण किडन्या खराब असतील, पूर्ण शरीरातल्या म्हणजे बॉडीतले पूर्ण ऑर्गन्स ज्यांचे खराब झाले असतील उपोषणापायी, त्या जरांगे पाटलांना ही जबाबदार ठरवल्या जाते. आणि आपले नालायक असे आहेत की लगेच एक मेसेज वाचला आणि पाहिलं की अरे हो खरंच maratha समाजाचं नुकसान झालं, अरे हो बाबा झालंच, maratha समाजाचं कधी न भरून येणारं नुकसान झालंय, पण ते केलंय कोण त्याचा विचार करा, नाही की ते जरांगे पाटलामुळे झालंय म्हणून आपले बी शहाणे पोस्ट फिरवायले. म्हणजे लाज वाटायला पाहिजे आपल्याला की ज्या माणसानं घरदार सोडलं, अन्न पाणी सोडलं, ज्या माणसानं लेकरं बाळ बायको आई वडील सगळं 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 सोडून दिलं, ज्या माणसानं हे समाज कुटुंब मानलाय, त्या माणसावर शंका घेऊन आज आपलेच काही लोक असं म्हणत आहेत की हे सगळं जरांगे पाटलामुळे झालंय. आणि मग ते जे पेरत आहेत, ही जी विष पेरणी आहे ना, याला म्हणतात प्लॅन, याला म्हणतात डाव, याला म्हणतात गेम. आणि हा जो गेम करण्याची पद्धत आहे ना ती समजून घेतली पाहिजे आपण, की जरांगे पाटलांवर बोलण्याच्या आधी विचार केला पाहिजे की जरांगे पाटलांनी EWS आरक्षण घरा म्हणलं का? नाही. जरांगे पाटलांनी SEBC मागितलं का? नाही. मग जरांगे पाटील याला दोषी कस काय? जरांगे पाटील जबाबदार कस काय? याचा गेम कोण केलाय ते ओळखा आणि त्याच्यानुसार मग तुम्ही व्यक्त व्हा.
आणि म्हणून मी म्हणतो की हे जे सगळं नुकसान झालेलं आहे याला जे कारणीभूत आहेत त्या कारणीभूत असलेल्या लोकांना जर धडा शिकवायचा असेल तर संपूर्ण maratha समाजानं ताकदीनं जरांगे पाटलाच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. आणि जर हे नाही झालं, आता मी जे व्हिडिओमध्ये बोललेलो आहे ते तुम्ही ऐकलं असेल. आता याच्यामधलं कटछाट करून त्यांनी जे वापरलंय आणि जरांगे पाटलांच्या विरोधात magar Sir आहे असं जे दाखवलंय तर ते एकदा पाहून घ्या. मग आता काय होतंय तर आता या EWS मध्ये सगळ्यात जास्त कोणाला संधी मिळते तर मुस्लिम समाजाला संधी मिळते. या मुस्लिम समाजाचे जवळपास 8% मुलं याच्यामध्ये आहेत. म्हणजे सुरुवातीला EWS मध्ये maratha समाज ज्या टक्केवारीमध्ये होता त्या टक्केवारीमध्ये आता मुस्लिम समाज आहे, म्हणून maratha समाजाला आता EWS मध्ये फायदा होत नाही. पण राहिला मूळ मुद्दा की EWS ची जी मार्कची कट ऑफ आहे ती फक्त 75 आहे. किती? 75. आणि SEBC ची किती आहे तर त्याच्यापेक्षा तुलनेनं जास्त आहे. म्हणजे maratha समाजाला पहिल्यापेक्षा जास्त मार्क आता घ्यावे लागत आहेत. आणखी एक महत्वाचा काय घोळ होतो आहे तर EWS मधून जे लागले असते आपले मुलं ते लागले नाहीत, म्हणजे maratha समाजाच्या हजारो मुलांच्या नोकऱ्या हे EWS आरक्षण गेल्यामुळे गेलेले आहेत असा मेसेज फिरतो आणि ते खरं आहे, याच्यामध्ये काही खोटं नाही. EWS चं आरक्षण गेल्यामुळे maratha समाजाचा अतोनात नुकसान झालेलं आहे, याच्यात काही खोटं नाही आणि ते भरून न येण्यासारखं आहे. तर मूळ मुद्दा असा आहे की अजूनपर्यंतही या म्हणजे ह्या ज्या अवलादी आहेत, नीच आणि नालायक अवलादी, यांना जरांगे पाटलांची बदनामी करणं शक्य झाली नाही. या दलिंदर प्रवृत्तीच्या नीच माणसांनी माझा व्हिडिओ अर्धवट तोडून मला जरांगे पाटलांच्या विरोधात बोलल्यासारखं दाखवलेलं आहे. यांनी काहीही होणार नाही. jarangepatil पहिल्या दिवसापासून सांगत आहेत की मला बदनाम करण्यासाठी असे मोडतोड केलेले व्हिडिओ वापरण्यात येतील. माझी समाजाला कळकळीची विनंती आहे की हे जितक्या ताकदीनं बदनामी करतील तितक्या ताकदीनं maratha समाज एकत्र आला पाहिजे आणि अशा दलिंदर प्रवृत्तीच्या आणि नीच प्रवृत्तीच्या लोकांना आपण धडा शिकवला पाहिजे. मला जर शक्य असेल तर माझं वकिलांशी बोलणं चालू आहे, याच्यावर लीगल नोटीस काय काढता येते ते पण आपण पाहणार आहोत. आपण उद्याच्या उद्याच याच्यावर लीगल नोटीसनुसार काय करता येईल ते पाहणार आहोत. पण जे कोणी इथून पुढे अशा पद्धतीनं चुकीचं एक एक दोन दोन वाक्य काढून तेवढ्यापुरतंच जर कोणी दाखवत असेल तर त्यांची इथून पुढे गय केली जाणार नाही, हे मी maratha समाजाच्या वतीनं सगळ्यांना सांगू इच्छितो. परत एकदा सांगतोय की jarange माझ्या श्वास म्हणजे माझ्या जीवामध्ये जीव असेपर्यंत आणि माझा जोपर्यंत श्वास चालू आहे, जोपर्यंत मी बोलू शकतो, माझ्या तोंडातून आवाज येत आहे, तोपर्यंत मी जरांगे पाटलांच्या सोबत आहे. कारण जरांगे पाटलांनी अत्यंत निस्वार्थीपणे, अत्यंत प्रामाणिकपणे हा लढा पुढे नेलेला आहे आणि त्याच्यामुळे शेवटच्या श्वासापर्यंत मीच नव्हे तर हा अखंड maratha समाज जो आहे, हा संपूर्ण maratha समाज जो आहे, हा सगळा maratha समाज हा जरांगे पाटलांच्या पाठीशी ताकदीनं उभा आहे आणि हे तुम्हाला येत्या काही काळात दिसून सुद्धा येईल. म्हणून मी परत सांगतोय की ज्यांनी ज्यांनी अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं असे तोडफोड करून व्हिडिओ व्हायरल करण्याचे जे प्रयत्न केले आहेत त्यांनी इथून पुढे तरी सावध व्हा, कारण याचे तर तुम्हाला लीगल नोटीस येणारच आहेत लवकरात लवकर. पण इथून पुढे जर परत तुम्ही अशा पद्धतीनं जर चुकीचं वृत्त केलं तर नुसती नोटीसच येणार नाही, तर हा maratha समाज तुमच्यापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही, याची तुम्ही दक्षता घ्या. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.